मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
गोंदवल्यामध्ये श्रींच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त सध्या यात्रा सुरू असून गजबजलेल्या समाधी मंदिराजवळ वाहतुकीच्या मुख्य रस्त्याच्या मधोमध एस टी बस पार्किंग केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री घडलाय. सातारा लातूर महामार्गावर तेही मंदिराच्या प्रवेशद्वारावरच तब्बल तासभर ही बस उभी राहिल्यानं भाविकांना मंदिरात ये जा करता येत नसल्यानं गोंधळ तर उडालाच, पण मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रासही सहन करावा लागला. बोईसर आगाराच्या बोईसर गोंदवले या बस चालक आणि वाहकाच्या या पराक्रमानं सर्वच जण अवाक झाले. या घटनेची माहिती समजताच तात्काळ हजर झालेल्या मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी फोनाफोनी करूनही या बसच्या चालक वाहकांचा ठावठिकाणा लागला नाही. शेवटी समाधी मंदिर परिसरात कार्यकर्त्यांनी शोधाशोध करून चालक वाहकांना घटनास्थळी आणले आणि या केलेल्या पराक्रमाबद्दल खळखट्याक नव्हे तर गांधीगिरी करत चक्क हार आणि गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. या सत्कारानं मात्र बसचे चालक वाहक चांगलेच ओशाळले. गोंदवल्यात वाहन कोंडीसाठी नेहमीच व्यापाऱ्यांना दोषी ठरवलं जातं, परंतु बऱ्याच वेळा एस टी बसेसच्या मगरूर आणि आडमुठ्या कर्मचाऱ्यांमुळे असे प्रकार वारंवार घडतायत हे या घटनेनं सिद्ध झाले. असे प्रकार पुन्हा घडले तर शांत राहतील ते मनसेचे कार्यकर्ते कसले. मानसफर न्यूजसाठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आज आम्ही इथं गोंदवले बुद्रुक येथे गोंदवलेकर ब्रह्मचैतन्य महाराजांचा उत्सव चालू आहे. आज तिसरा दिवस चालू आहे. ह्या वेळेस दर्शनाची लाईन आणि प्रसाद चालू असतो. आम्ही एक तासापासून वाट बघतोय. एका रस्त्यावर ही बस उभी करून ते ड्रायव्हर, चालक आणि कंडक्टर आतमध्ये मंदिरामध्ये गेले होते. आम्ही एक तास झालं वाट बघतोय, कारण ह्यांना माहिती आहे की आपल्या बसेसवर पोलीस स्टेशनही कारवाई करू शकत नाही. हे ड्रायव्हर आणि चालक एवढी घमेंडी आणि मस्तीखोर दिसत आहेत की हा सातारा सोलापूर हायवे असताना जर हायवेवर रस्त्याच्या मधोमध जर गाडी उभी करत असतील तिथं केवढ्या मोठ्या घटना होतात, अँब्युलन्स येतात, पेशंट त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असतात. असा प्रकार असताना हे महाशयांनी रस्त्यावर गाडी उभी करून आतमध्ये गेलेले आहेत. आमच्या गावातील ग्रामस्थ, आमच्या इतर काही लोक आतमध्ये मंदिरात जाऊन ह्यांना बोलवून इथं आणलेलं आहे. हे बरोबर गोष्ट नाहीये. आम्हाला लोकशाही मार्गानं आम्ही त्यांना हार घालून गुलाबाचं फुल देऊन निषेध व्यक्त केलेला आहे. इथून पुढं एस टी बसेसवाले किंवा डेपो मॅनेजरांनी याची नोंद घ्यावी, नाहीतर इथून पुढे एस टी फुटलेली दिसेल. एवढंच आम्हाला तुम्हाला हात जोडून एक विनंती आणि एक आम्हाला विनंती द्यायची आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.